अरे पुण्यवान असशील तर माझ्या पतीला या चिखलातून, या खड्ड्यातून बाहेर काढ, पण पापी असशील तर जळून भस्म होशील. तो म्हणला आत्ताच मी गंगेतून स्नान करून आलोय आणि देवाची संतांचीच वाणी आहे की नदीत अंघोळ स्नान केल्यानंतर पाप नष्ट होतं. भीती वाटत नाही का तू भस्म होशील? जर पाप केलं असशील, चुकून सुद्धा जर पाप झालं असेल तरी सुद्धा भस्म होशील. ते म्हणले आपल्याला टेन्शन नाही का, संतांच्या आणि भगवंताच्या वाणीवरती विश्वास आहे.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
मी महाशिवरात्री निमित्त हे उदाहरण कदाचित हे सांगून जाईन तुम्हाला की भगवान शंकर आणि भगवान त्या ठिकाणी शंकर आणि पार्वती माता दोघेही जण त्या ठिकाणी बसलेले आहेत कैलास पर्वतावरती. आणि दोघेही जण बसलेले असताना पार्वती मातेनं प्रश्न केला, देवा देवा लोकांचा तुमच्यावरती किती विश्वास आहे, किती श्रद्धा आहे, किती प्रेम आहे. लोक निश्चितच तुमचं नामचिंतन करतात, स्नान करताना करतात, भोजन करताना करतात, अन्यथा सगळीकडे तुमचं भजन करतात. किती विश्वास आहे देवा. स्नान केल्यानंतर आपण म्हणत असतो गंगेत स्नान केल्यानंतर पाप निघून जातात. देवा तुमच्यावरती विश्वास ठेवून हे सगळे भक्त अशा प्रकारे साधना करतात. एक भगवान शंकर म्हणले, पार्वती एवढी लोक माझ्याकडे येतात पण त्यातली सगळीच लोक श्रद्धेची आणि विश्वासाची असतात असं काही नाही. सगळ्याच लोकांबद्दल माझ्या मनात माझ्याबद्दल त्यांच्या मनात प्रेम असतं असं काही नाही. काही लोक काही वेगवेगळ्या भावाने आलेली असतात. इथे सगळी बसलीत म्हणजे सगळी कीर्तनाला चालीत असं काही नाही म्हणताय. असं करू नका, कीर्तनाला चालात असं काही नसतं. भाव प्रत्येकाचा वेगळा असतो, माझ्यावरती विश्वास प्रत्येकाचा नाहीये. जर तुला पाहायचंच असेल तर आपण एक परीक्षा घेऊ. तू वृद्ध म्हातारी हो, मी वृद्ध म्हातारा होतो. देवानं वृद्ध म्हाताऱ्याचं रूप धारण केलं, पार्वती मातेनं अगदी वृद्ध म्हातारीचं रूप धारण केलं आणि भगवान शंकर वृद्ध म्हाताऱ्याचं रूप धारण करून एक खड्डा होता, त्यात चिखल होता, त्या चिखलाच्या खड्ड्यामध्ये भगवान शंकर अडकून बसले वृद्ध म्हाताऱ्याचं रूप घेऊन. भक्ताची परीक्षा, भक्ताचा विश्वास पाहण्यासाठी ते चिखलात अडकून बसले आणि वृद्ध म्हाताऱ्याचं रूप घेतलेली पार्वती माता त्या ठिकाणी मोठ्यानं ओरडू लागली, अरे जो कोणी पुण्यवान असेल, जो कोणी पुण्यवान असेल त्यांनी माझ्या पतीला वाचवा, त्यांनी माझ्या पतीला या चिखलातून बाहेर काढा, या खड्ड्यातून बाहेर काढा. पण जो कोणी पुण्यवान असेल त्यांनी, पापी असेल हात लावा गेला तर तो जळून भस्म होईल, एवढी त्यांची भक्ती आहे. काय म्हणायची पार्वती माता? पापी असेल तर तो जळून भस्म होईल, पुण्यवान असेल तरच त्यांना हात लावायचा आणि बाहेर काढायचं. खरंच कोणी आहे का पुण्यवान? अरे कोणी आहे का पुण्यवान? अगदी नदीच्या काठोकाठच त्यांनी हा प्लॅन केला होता आणि नदीतून येणारा प्रत्येक भक्त देवाचं नाव घेत होता. काय? नदीतून येणारा प्रत्येक भक्त स्नान करून देवाचं नाव घेत येत होता, माळ जपत येत होता, भजन करत येत होता, स्मरण करत येत होता. आणि इथं आल्यानंतर पार्वती मातेचा आवाज, त्या वृद्ध म्हातारीचा आवाज जात होता, जो कोणी पुण्यवान असेल त्यानं माझ्या पतीला बाहेर काढा, पापी असेल तर जळून भस्म होईल.
एक जण आला, तो पुढे गेला आणि आजीला म्हणू लागला, आजी काय झालं, रडताय कशाला? अरे दादा, अरे दादा, तू पुण्यवान आहेस का? आणि असशील तर माझ्या पतीला बाहेर काढ. तो म्हणला, यात काय पुण्य आणि पाप, बाहेर तर काढायचंय, आपण काढू शकतो. जवळ गेला तेवढ्यात पार्वती माता म्हणजे ती वृद्ध म्हातारी ओरडली, पापी असशील तर जळून भस्म होशील. ती मागं सरलं ना, आलेल्या वाटाने निघून गेलो. म्हणले कुठं भानगडीत पडता यांच्या, झालोच भस्म तर काय करता. दुसरा आला, दुसऱ्यानं तोच विचार केला, तिसरा आला, असे बरेच जण आले जे गंगेतून स्नान करून आले, पण म्हाताऱ्याला बाहेर काढू शकले नाही, देवाला बाहेर काढू शकले नाही. पण एक फार चांगला व्यक्ती त्या ठिकाणी नदीत स्नान केलं, त्यानं पुण्यवान होता, नदीत स्नान केलं आणि ते नदीत स्नान करून बाहेर आला आणि आल्यानंतर त्यानं वृद्ध म्हातारीचा पार्वती मातेचा आवाज ऐकला, अरे पुण्यवान असशील तर माझ्या पतीला या चिखलातून या खड्ड्यातून बाहेर काढ, पण पापी असशील तर जळून भस्म होशील. तो म्हणला, आत्ताच मी गंगेतून स्नान करून आलोय आणि देवाची संतांचीच वाणी आहे की नदीत अंघोळ स्नान केल्यानंतर पाप नष्ट होतं. मी किती पाप केलेलं असू दे, मी नष्ट झालेले, पाप नष्ट झालेलं आहे, त्यामुळे आता माझं पाप उरलं नाही. अरे पण भीती वाटत नाही का तू भस्म होशील? जर पाप केलं असशील, चुकून सुद्धा जर पाप झालं असेल तरी सुद्धा भस्म होशील. ते म्हणले आपल्याला टेन्शन नाही का, संतांच्या आणि भगवंताच्या वाणीवरती विश्वास आहे. अहो ठाम विश्वासानं राहा, मग मरण आलं तरी चालेल चालेल. हा विश्वास असेल तरच देव आहे. भगवान परमात्मा प्राप्त झाले, दर्शन दिलं, विश्वासानंच देव प्राप्त होतो, हा अविश्वासानं नाही, अश्रद्धेनं नाही. त्यामुळे संतांची नीट त्या ठिकाणी भगवंतावरती श्रद्धा आणि प्रेम आणि विश्वास आहे. सदा नामघोष करू हरिकथा तेने सदा चित्त समाधान. संत सांगतात आम्ही या स्थितीला पोहोचलो की आता आम्हालाच आमचा ठाव ठिकाणा नाही. असो ऐसा कोठे आठवची नाही देहीच विधेयी देहा, या देहात असून आम्ही या देहात नसल्यासारखं संसारी असावे नासोनी, हा भाव त्यांच्यामध्ये होता आणि आपणही त्याच भावानं जगलं पाहिजे. निश्चित हातानं टाळीन मुखानं देवाचं भजन केलं पाहिजे.